ढगाला. अरे तुझी बना बाटक्यावर काय करायले? तिकडे खाली ये.
नाही नाही, आता जीव देणार आहे मी.
अरे हिची बना जीव दुरी दुरी इकडे. तसलं काय करू नको. झालंय काय एवढं तुला काय जीव द्यायला?
काय नाही.
हा?
काय नाही.
अरे मग लेका काय जीव का तुझा काय लेका वर आला? बायका पोर आहेत घरा, जीव देऊ नको, खाली ये लेका. काय झाले सांग मला, सप्पै सांग, मी आहे इथं अजून.
अरे काय नादाला लागून ऑनलाईन गेम खेळलो.
हा.
2-3 दिवस पैसे आले होतं नव्हतं तेवढे गेल्या आता पैसे.
अरे मग लेका जीव देऊन काय पैसे परत येणार का? बायका पोरांच्याकडे कोणी बघायचं सांग बघू. तसं काय करू नको लेका, डोसक्यात खुळे घालू नको, खाली ये, मी देतो तुला, ये पैसे खाली.
नाही, आता गेल्यात, होतं नव्हतं तेवढे गेल्या बाबा सगळं.
मला का परवा बुमलू सांगत होतो तुला, तसलं काय खेळू नको, हिडिओ करून टाकलेला बघा लेकानू म्हणून सांगितलं ते. आता जीव देऊन लेकानू घरात आई बा आहे, बायका पोर आहेत, बारकी बारकी पोर आहेत, काय करायचं सांग बघू तिने. हा लेका होत ते लेका सगळं त्या कर्जाच्या ह्याच्यात कनी गेमच्या नादात सगळी वाट लावून टाकलीस. आता जीव खाली ये, इकडे खाली ये, बघतो मी काय करायचं ते.
नको नको, काय सांगू ना बाबा.
हा अरे सांगू नको म्हणजे काय घरात काय सांगू मी? माझ्या समोर लागला लेका जीव द्यायला, अडकशील की तिथे मला नेतील धरून गळफास लावला तू म्हणून. हा ये इकडे, ये खाली ये, खाली ये इकडे.
आलो आलो.
हा हा ये गप गुमानले का असं लेका कराय नसते. आलास का इकडे? हा असं कराय नाही. हा असं करत्यात वय लेका, देणार का जीव परत? हा रडू नकोस, रडू नको, ये इकडे, ये असं दे, ये. र बाई माझं लेका असं जीव द्यायला नसते. चल घरला.